श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे ठीकच असणार. पिल्लू, <laughs> काय करते तू? हा, टीव्ही पाहती. आता काय करायचं आपल्याला? जेवण करायचंय. तुला ना आता भूक लागली सगळं. पिल्लू, पाणी आण, पाणी आण. आता आम्हाला करायचं जेवण, कारण खूप काम होतं सकाळपासून. आता सगळं काम फायनली आवरलं आणि आता आम्ही करणार आहोत जेवण. तर मी बनवलं आहे डाळ, नंतर म्हणजे सांबर, नंतर राईस, नंतर ह्याची भाजी काय, शेपूची भाजी आणि पोळी. तर या सर्वजण जेवायला. आम्ही जेवतोय, तुम्ही पण या. जा ना पिल्लू, पाणी आण ना, मी ताट करते तोपर्यंत. आणि चमचा आण.
यार, राहू दे.
आण ना चमचेन ते. चांगले पाय साफ कर हं. कपडे टाकते ते मी, आत्ताच पोछा मारले. आशू, मस्त तुला सुचते का ग? तर आम्ही पाहत आहोत सिरियल, कोणतं? लक्ष्मी निवास. तुम्ही पाहत असाल, छान आहे, मी पाहते रोज. अगोदर कपडे काही बोलले होते ना तुला मी पायाखालती, मग नंतर पाणी आण बोलले होते. लक्ष देत जा ना पिल्ल्या, मी काय बोलते त्याच्यावर तरी लक्ष दे. ठेव खालती चमचा आण बसायच्या अगोदर.
माझी भावना जिंकणार म्हणजे जिंकणारच.
सांबर घ्यायला आण फक्त आणि राईस.
कॉंग्रॅट्स भावना.
एवढे, हा एकच चमचा देते. राईस घ्यायला छोटा चमचा आण. भांड्यात असेल जाळी, नाहीतर आण, ठीक आहे, आण आण आण. तर भूक लागली मला पण खूपच.
मला थोडं दे.
तू काय खाणार?
आजी.
तू काय खाणार होतं? राईस आणि सांबर. ठीक आहे, चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
एक जर आमचं मन झाल्यानंतर तो पहिल्यांदा
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
त्रास, वेदना, यातना हे सहन करणं चांगल्यापैकी.
सगळे जणांना बाय.